महायुतीचा उमेदवार दोन दिवसांपूर्वी ठरला, सोमवारी अर्जही दाखल करण्यात आला, पण आता उमेदवार बदलणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. महायुतीकडून विनोद patil हेही संभाजीनगरमधून इच्छुक आहेत. त्यामुळे आता महायुतीकडून उमेदवारी मिळालेले संदीपान भुमरे यांची उमेदवारी रद्द होऊन विनोद पाटलांना, जे भाजपच्या जवळ आहेत, मिळणार का, काही सेटलमेंट होणार का, याकडे लक्ष लागलं आहे.
संभाजीनगरात संदीपान भुमरेंची उमेदवारी धोक्यात, मुख्यमंत्र्यांवर पुन्हा उमेदवार बदलण्याची नामुष्की येणार. हे प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण म्हणजे मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटलांनी घेतलेली भूमिका. संभाजीनगरातील महायुतीचे उमेदवार बदला अन्यथा अपक्ष म्हणून लढणार असा निर्धार त्यांनी केलाय. तसंच आपल्याकडे विजयाचं गणित असल्याचा विश्वास विनोद patil यांनी बोलून दाखवलाय.
राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री दोघांची तीव्र इच्छा होती मला उमेदवारी मिळावी. दोन सन्माननीय आमदार, एक सन्माननीय खासदारांच्या विरोधामुळे मला उमेदवारी नाकारली. मग आज प्रश्न असा आहे की काल मला उद्योगमंत्री उदय सामंत साहेब स्वतः येऊन भेटले. त्यांचं म्हणणं आहे की मी माघार घेतली पाहिजे. मी त्यांना सांगितलं की जर तुम्ही मला पटवून सांगितलं की विनोद patil निवडून येत नाही तर मी बिनशर्त माघार घेईल. आपण सर्वे केला पाहिजे, सर्वे रिपोर्ट माझ्यासमोर ठेवा आणि मला पटवून सांगा, नाहीतर मी तुम्हाला पटवून सांगतो की आपण दिलेला उमेदवार विजयी होत नाही.
काल रात्री उशिरा विनोद patil आणि माझी भेट झाली, माझी त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आज मुख्यमंत्री महोदय देखील कदाचित त्यांची भेट घेण्याची शक्यता आहे. सकारात्मक चर्चा झालेली आहे, जी अपेक्षित आहे ती चर्चा झालेली आहे. आणि विनोद patil हे काय आजचेच माझे मित्र नाहीत. मी ज्यावेळी राजकारणाला सुरुवात केली त्यावेळी ते माझ्यासोबत काम करायचे. त्यावेळी मित्रत्वाच्या भावनेनं देखील काही गोष्टी चर्चेमध्ये आलेल्या आहेत. त्याचा आउटपुट नक्की या दोन दिवसामध्ये आम्हाला मिळेल.
मतदारसंघ सोडवून घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आधी मित्रपक्ष भाजपाशी झगडावं लागलं. संभाजीनगरची जागा आमची आहे, ती आम्हीच लढवणार यावर ठाम राहत मुख्यमंत्र्यांनी भाजपाच्या दिल्ली आणि राज्यातील नेत्यांना नमते घ्यायला भाग पाडलं. आता संभाजीनगर मतदारसंघातून पालकमंत्री संदीपान भुमरे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यांनी अर्ज दाखल केला तरी मुख्यमंत्र्यांची डोकेदुखी काही थांबत नाहीये. मराठा आरक्षणासाठीचे याचिकाकर्ते म्हणून ज्या विनोद पाटलांना एकनाथ शिंदेंनी जवळ केलं ते पाटीलच आता शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरोधात बंड करण्याच्या तयारीत आहेत.
मग प्रश्न असा आहे की जर तुम्हाला दिल्लीला खासदार द्यायचे असेल तर तुम्हाला इलेक्टिव्ह मेरिटमध्ये गेलं पाहिजे आणि इलेक्टिव्ह मेरिट माझ्याकडे आहे, सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे, तेव्हा मला उमेदवारी द्यावी. आपण मला उमेदवारी बदलून देऊ शकत नसाल तर मला अपक्ष लढायचं आहे आणि अपक्ष लढण्यासाठी देखील आपण आशीर्वाद द्यावा असं माझं म्हणणं आहे.
तुमच्या आशीर्वादानं मला उमेदवारी मिळालेली. मागणी सगळे करीत असतात, सगळ्याला मागणी करायचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये सगळ्याला अधिकार आहे. पण एकदा ज्याला उमेदवारी मिळाली त्याचं काम पक्षाने करायचं हे सगळ्यांनी ठरवलेलं आहे. कारण मागणी करणं काही गैर नाही, पण मागणी केल्याचं कारण उमेदवार एकच असतो, मागणी करणारे अनेक असतात. पण एकदा नेते मंडळींनी जर उमेदवार ठरला त्याचं काम, त्याचं निवडून आणण्याचं काम हे कार्यकर्त्याचं, नेत्याचं असतात.
दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरेंच्या प्रचाराचा आज नारळ फुटला. यावेळी संभाजीनगरातील महायुतीच्या सर्व आमदारांसह नेते आणि पदाधिकारी एकवटले होते. यावेळी भाषणादरम्यान आमदार संजय शिरसाट यांची जीभ घसरल्याचं बघायला मिळालं.
वेळेनुसार बदलणारी अवलाद आमच्याकडे नको, आम्हाला ती पाहिजे पण नाही. लाचारी कशासाठी? म्हणून अनेक वेळेला एकदा तर मुख्यमंत्री साहेबांनी घोषणाच केलेली आहे, जो राम का नाही वह किसी काम का नाही. जाओ भाट जीभ घसरलीच्या आईला पुन्हा टीव्ही वाले काही म्हणतील. त्याला सांगा, खैरेला मत म्हणजे इम्तियाज जलीलला मत, डोक्यात पक्क बसवा. गेल्या वेळेला सुद्धा आपल्या मताची विभाजणी झाली होती, लोक खुश होते. कालही मी परवा दिवशी एकाच्या लग्नात गेलो, इम्तियाज मला भेटला, लग्नामध्ये समोरासमोर झालं, अरे कैसे हो, तो मी बी त्याच्या गळ्याला गळा, तोही माझ्या गळ्याला गळा लावला. बोले क्या चल रहा है? मला अच्छा चल रहा है. बोले कितने लोग तुम्हारे खडे हो रहे? कारण की चार पाच नाव तर आपले झालेलेच आहेत ना, हा पण आहे, तो पण आहे, तो पण आहे, असे चार पाच झालेत. मला कितने भी खडे रहने दे बेटा, ये टाइम फतवा तो हमारा ही निकलेगा.
संभाजीनगर मतदारसंघात चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरेंच्या निमित्ताने दोन शिवसैनिक आमनेसामने आले. ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रकांत खैरेंनी बावीस एप्रिलचा मुहूर्त काढत आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज भरला, तर महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी पंचवीस एप्रिल ही तारीख उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाहीर केली होती. मात्र त्यांनी तीन दिवस आधी म्हणजे सोमवारीच अर्ज भरल्याने विविध चर्चांना सुरुवात झाली आहे. आता कोणाची किती संपत्ती आहे ते पाहूया. संदीपान भुमरेंची संपत्ती पाच पूर्णांक सत्तर कोटी आहे, तर चंद्रकांत खैरेंची संपत्ती ही आठ पूर्णांक त्र्याऐंशी कोटी आहे.
संदीपान भुमरे यांनी काल फॉर्म अनधिकृतरित्या भरलेला आम्हाला कळाला. ए बी फॉर्म आहे का नाही आहे त्याच्यासोबत हे आम्हाला माहिती नाही, परंतु किती पद्धतीनं समोर गोंधळ, कन्फ्युजन स्वतःला महायुती म्हणणाऱ्यामध्ये आहे हे सुस्पष्टपणे झालेलं आहे.
संदीपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरी या जागेवरील दावेदारीचा खेळ काही संपलेला नाहीये. गेल्या काही दिवसांपासून विनोद patil हे लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी चांगले सक्रिय झालेत. त्याच पार्श्वभूमीवरती शिंदेच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी विनोद पाटलांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्यांनी माघार घेण्यास सपशेल नकार दिलाय. हिंगोलीमध्ये विद्यमान खासदारांना घोषित झालेली उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की मुख्यमंत्र्यांवर ओढावली आहे. आता संभाजीनगरात तीच परिस्थिती उद्भवणार का हे लवकरच स्पष्ट होईल. संभाजीनगरहून सचिन जिरे, pudhari news.